तांबाटी ग्रामपंचायतीत उपसरपंच म्हणून अरुणा सावंत यांची बिनविरोध निवड झाली आणि संपूर्ण परिसरात ज्यांचे नाव सर्वाधिक गाजले ते म्हणजे शिवसेना युवा नेते विश्वनाथ उर्फ पप्पूशेठ थोरवे यांचे. त्यांच्या सक्रिय नेतृत्वामुळे आणि प्रभावी संघटन शक्तीमुळे उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया सहज आणि कोणत्याही विरोधाविना पार पडल्याचे चित्र पाहायला मिळाले. तांबाटी ग्रामपंचायतीत उपसरपंच म्हणून अरुणा सावंत यांच्या निवडीनंतर माध्यमांशी बोलताना पप्पूशेठ थोरवे यांनी सांगितले की खालापूर तालुक्यात शिवसेना शिंदेगट भाजप युतीला कोणीही थांबवू शकत नाही. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये आमचा झेंडा डौलाने फडकेल आणि आमचा विजय हा अटळ असणार आहे. त्यांच्या या वक्तव्याने कार्यकर्त्यांमध्ये जबरदस्त ऊर्जा निर्माण झाली असून त्यांचा आत्मविश्वास देखील दुणावला आहे. राजकीय संयोजन, सदस्यांशी सातत्यपूर्ण संवाद आणि शांततेने प्रश्न सोडवण्याची पद्धत या सर्वांचा परिणाम म्हणूनच उपसरपंच निवड प्रक्रिया गोडीत पार पडल्याचे ग्रामपंचायत परिसरात सर्वत्र ऐकायला मिळाले. ग्रामपंचायतमधील बहुसंख्य सदस्यांचे एकमत होण्यासाठी पप्पूशेठ थोरवे यांनी घेतलेली मेहनत आणि संघटनातील त्यांचा प्रभाव ठळकपणे जाणवला. विश्वनाथ उर्फ पप्पूशेठ थोरवे यांची ग्रामपंचायत परिसरात एंट्री होताच शिवसैनिकांसाठी तो क्षण उत्सवाचा बनला असून त्यांच्या उपस्थितीनेच संपूर्ण वातावरणात जोश उसळत असल्याचे चित्र समोर आले. यावेळी नवनियुक्त उपसरपंच अरुणा सावंत यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करताना कार्यकर्त्यांनी शिवसेना जिंदाबादच्या गर्जना करत परिसर दणाणून सोडला. खालापूर तालुक्यातील प्रत्येक निवडणुकीत, प्रत्येक चळवळीत पप्पूशेठ थोरवे यांची भूमिका निर्णायक ठरते. त्यांची सहज उपलब्धता, साधेपणा आणि कार्यकर्त्यांशी असलेला आत्मीयतेचा संवाद यामुळेच शिंदे गटाला भक्कम पाया लाभला आहे. त्यांच्या नेतृत्वामुळेच आगामी निवडणुकांमध्ये खालापूर तालुक्यात शिवसेना शिंदे गटाची लाट उठणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. उपसरपंच अरुणा सावंत यांच्या निवडीनंतर थोरवे यांनी व्यक्त केलेला आत्मविश्वास, त्यांचे राजकीय आकलन आणि आक्रमक संघटन शैली पाहता आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका मोठ्या फरकाने जिंकण्याचा मार्ग शिंदे गटासाठी मोकळा होत असल्याचे स्पष्ट होत आहे. पप्पूशेठ थोरवे खालापूर तालुक्यातील उद्योन्मुख नेतृत्व, कार्यकर्त्यांचा आधारस्तंभ आणि शिवसेना शिंदे गट भाजप युतीचा भविष्यातील मजबूत चेहरा म्हणून आता पुढे आला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, तांबाटी, खालापूर.